जी मूर्ती आहे ना, ऑलमोस्ट ना एक 1.75 फुटाची मूर्ती आहे. पण बघू शकता किती मस्त आहे वगैरे, खूप सुंदर आहे. रेखणी वगैरे खूप छान आहे, मस्त की बैठी मूर्ती आहे, हे पण बघू शकता. त्यानंतर हा पण मस्त वाटतो बघा, एक सूर्यफुलामध्ये बाप्पा बसलेला आहे, किती सुंदर आहे बघा. बालमूर्ती आहे, तो उभ्या संडेचा आहे. आपण किती सुंदर वाटतं बघा. हा बघा, आपल्या घरी घेऊन जाऊ शकता, एवढे सुंदर सुंदर बाप्पा आहेत. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Dil Mirgal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे चिंचपोकळी या परिसरामध्ये आणि महाराष्ट्रातला काय पूर्ण जगातला सर्वात मोठा फेस्टिवल म्हणून ओळखला जाणारा ganpati bappa आपला काही दिवसामध्येच येऊन ठेपला आहे. तर मित्रांनो, ही गणपती बाप्पाच्या रिलेटेड व्हिडिओ असणार आहे. जे घरगुती ganpati bappa असतात त्या रिलेटेड ही व्हिडिओ असणार आहे. मी असं एक चित्रशाळा म्हणजे बघितले आपल्या चिंचपोकळी परिसरामध्ये, खूप सुंदर असे एक बाप्पा आहेत, एकदम सुबक आणि एकदम भारी भारी आहेत. त्यांच्यावरती खूप वर्क केलेलं आहे. तुम्हाला 1-1.5 फुटापासून ते तुम्हाला 3 फुटापर्यंत जे घरगुती बाप्पा इथे मिळून जातील. आपण सर्व गोष्टी पूर्ण बाप्पा दाखवण्याचा प्रयत्न करूया ह्या व्हिडिओमधून आणि काय प्राईस रेंज आहे किंवा सर्व गोष्टी इथून जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, जर तुम्हाला इथे यायचं असेल ह्या वर्कशाळेमध्ये तर तुम्हाला मी पहिल्यांदा सांगू इच्छितो कशा पद्धतीने तुम्ही येऊ शकता. तर मित्रांनो, मी उभा आहे ना इथे, हा आर्थर रोड नाका आहे मित्रांनो. हा बघा, आर्थर रोड जेल करून हा इकडून रस्ता येतो. ह्या साईडला तुम्ही इथे गेलात ना बाजूला, इथे बाजूला पाठीमागे चिंचपोकळी स्टेशन आहे. हा समोरचा रोड आहे ना, हा करिडोर स्टेशनवरून येतो आणि हा परत हा यस ब्रिजवरती इथे चिंचपोकळी बाप्पा आपला बसतो. त्याच्याबरोबर ह्या सर्कलमध्येच हे बघा अशा पद्धतीने आहे. हे बघा, मंगलकारासाठी मंगलमूर्ती राकेश नांदगावकर, हे बघा shree arts म्हणून आहे आणि हे पूर्ण हे आतमध्ये बाप्पा आहेत. तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो आणि एक एक बाप्पा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया ह्या व्हिडिओतून. मस्त सुंदर आणि सुबक बाप्पा यावर्षी आले त्यांच्याकडे आणि यांच्याकडे नेहमीच खूप चांगले चांगले बाप्पा असतात, मस्त मस्त मूर्ती असतात, युनिक मूर्ती असतात. तुम्हाला सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता किती मस्त बाप्पा आहेत. ह्या साईडला पण बघू शकता, खूप सुंदर सुंदर बाप्पा आहेत त्यांच्याकडे. हे बघा. तर मित्रांनो, हा दादा ना ह्या शॉपमध्ये असतो, अथर्व नाव आहे ना तुझं, आणि तो असतोच ना इथे कंटिन्यू, म्हणजे ते कोण आलं समज बाप्पा घ्यायला वगैरे तर तू पूर्ण प्रॉपर गाईड करशील ना.
हो. हो.
हां, तर मला जरा सांगशील एक थोडक्यामध्ये आपल्या ह्या वर्कशॉप आपल्या चित्रशाळेमध्ये कोणकोणते बाप्पा मिळतील आपल्याला?
हो. आपल्याकडे POP आणि शाडू माती दोन्ही मिळतात.
शाडू आणि POPचे मिळून जातात. आणि रेंज काय असेल तरी जर प्राईस स्टार्ट
स्टार्टिंग शाडू मातीची 3.5 रुपीजपासून होते आणि POPची सेम रेटला स्टार्ट होते, पण डिमांडनुसार POPची वाढत जाते.
वाढत जाते, पण डिपेंड्स अपॉन गणपतीची साईजनुसार प्राईस मागे पुढे होतात ना. पण 3-3.5च्या रेंजपासून स्टार्ट होतात आणि जसं तुम्ही बाप्पा जसे घ्याल तर त्यानुसार प्राईस मागे पुढे होते, बरोबर की नाही?
हो. बरोबर.
आणि आता मला सांग, ह्याच्यामध्ये वर्क बी जसं कोणाला पाहिजे वर्क करून वगैरे किंवा त्याच्यावरती,
तुम्हाला जसं वर्क पाहिजे ते करून भेटतं इथे. डायमंड असेल, लोटस असेल, बांधणी फेटा या टाईपमध्ये सगळं.
हां, त्या त्या प्रकारे जसं पाहिजे तसं बाप्पा बनवून मिळतो.
हो.
आणि आता हे समजा आता हे व्हिडिओमध्ये मी आता दाखवणार समजा काय, आणि ह्याच्यात समजा बाप्पा संपले तर तो तुमच्याकडे परत मिळू शकतात का, येत राहतात?
परत मिळू शकतात, असेल तर भेटून जाईल.
हां, पण जास्तीत जास्त लवकरात लवकर जशी व्हिडिओ मिळाल्यावरती तुम्ही येऊन बुक केलं तर वेल अँड गुड आहे, बरोबर की नाही?
हो.
Okay okay. तर आता आम्हाला जरा काही बाप्पा दाखवशील काय पटपट? तर मित्रांनो, तुम्हाला जे आता हे दाखवतो ना, हे POPचे बाप्पा दाखवतो. आता ही समोरची जी मूर्ती आहे ना, ऑलमोस्ट ना एक 1.75 फुटाची मूर्ती आहे. पण बघू शकता किती मस्त आहे वगैरे, खूप सुंदर आहे. रेखणी वगैरे खूप छान आहेत, मस्त की बैठी मूर्ती आहे, हे पण बघू शकता. त्यानंतर हा पण मस्त वाटतो का, एक सूर्यफुलामध्ये बाप्पा बसलेला आहे, किती सुंदर आहे बघा, बालमूर्ती आहे. आणि त्याच्या पाठीमागे जे आहे ती आपली ज्या मंडळांच्या आहेत ना राजे महाराजे, त्याच्या प्रतिकृती आहेत त्या मित्रांनो. हा पण बघू शकता किती सुंदर आहे. भरपूर असे बाप्पा आहेत. तुम्हाला हे हा पण दाखवतो, उभ्या संडेचा आहे, हा पण किती सुंदर वाटतं बघा. हा बघा, हा बघा किती मस्त बाप्पा वाटतं. छान छान बाप्पा आहेत, प्रत्येकाची पोश्चर वेगळी आहे. तुम्ही इकडे नक्की येऊन व्हिजिट करू शकता आणि इथले बाप्पा तुम्ही आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. एवढे सुंदर सुंदर बाप्पा आहेत. हे बघा किती मस्त आहे बघा, याची रेखणी वगैरे बघा. यांचे दरवर्षी खूप चांगले असतात. हा बघा, हा युनिक आहे, पहिल्यांदाच बघितला बाप्पा. हा पण बघू शकता किती सुंदर बाप्पा आहे. वाव, एक नंबर. बघा स्वामी समर्थांचा पण प्रतिकृती आहे, किती हुबेहूब वाटतो बघा एकदम. कलर वगैरे खूप छान वाटतं एकदम. तुम्हाला मित्र मी काही ठराविक मूर्त्या दाखवतो. आता हा ज्या मूर्त्या दाखवतो हा 2 ते 2.5 फुटाच्या म्हणजे हाईटला आहेत. बघू शकता किती मस्त मूर्त्या आहेत. हा जस्ट स्टार्टिंगला डिस्प्लेला लावलेला आहे त्यांनी. आणि ह्यांच्यामध्ये ना हा बघा, हा बघू शकता किती मस्त गणपती आहे, बैठी पोच आहे बघा, सुंदर बाप्पा आहे. त्याच्यानंतर हा एक युनिक आहे, बघू शकता, समथिंग डिफरंट, कलर वगैरे वेगळा आहे ह्या बाप्पाचा, पण खूप सुंदर आणि सुबक वाटते मूर्ती. प्रत्येक पॅटर्न आहे ना मित्रांनो थोडं थोडं वेगवेगळं आहे. हे बघा अशा पद्धतीने आहे, आपण बघू शकता. ह्याच्यावर वर्क केलेलं आहे पूर्ण. बघा किती मस्त बाप्पा, फार छान आहे. हे बघा समथिंग वेगळी आहे मूर्ती, बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीने. नंतर हा पण एक बघू शकता मित्रांनो, आता सिंहावरती बसलाय. हे बघा काही असे अशा पद्धतीने इथे पण ठेवलेले आहेत, आपण बघू शकता मित्रांनो किती मस्त आहे बघा, सुंदर सुंदर आहे. हा एक बघू शकता, ह्याच्यावर पण वर्क केलेलं आहे. वाव, बघा किती मस्त केलं आहे. आपण बाप्पा तुम्ही बघू शकता, ह्याच्यावर पण पूर्ण काम केलेलं आहे. हे पूर्ण त्यांनी असं फेटा वगैरे लावून मिळालं बनवलं आहे अशा पद्धतीने. आणखी तुम्हाला दाखवतो, हे पण बघू शकता, एका फ्रेममध्ये दाखवतो, मग तुम्हाला हे दोन्ही कंपेअर करता येते. बघू शकता कशा पद्धतीने आहेत, मस्त आहेत, खूप छान छान मूर्ती आहेत मित्रांनो इथे. मीडियम साईज जशी तुम्हाला जशी पाहिजे ना आपल्या त्यानुसार इथे बाप्पा आहेत. उत्कृष्ट आहे, बघू शकता किती मस्त बघा काम केलं याच्यावरती. धोतर खूप चांगलं अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि एकदम उठून दिसतो बाप्पा हा.
तर तुम्हाला आणखी एक बाप्पा दाखवतो मित्रांनो. हा एक पहिल्यांदा बाप्पा बघून घ्या. ह्याचा पोश्चर बघा वगैरे मस्त आहे. रेखणी बघू शकता मित्रांनो, म्हणजे कपाळावरती त्यांनी बनवलं आहे. डोळे बघू शकता किती मस्त वाटतात एकदम. आणि तसंच सिमिलर आहे, पण ह्याची रेखणी आणखीन अट्रॅक्टिव्ह आहे बघा. बघा एकदम डार्कनेस वाटतो, कलर वगैरे बघा किती मस्त आहे. तर मी दोघांना पण दाखवतो, मग तुम्हाला कळेल. दोन्ही भारी आहे, फक्त सोंडेची ठेवण वेगळी आहे, पोश्चर ऑलमोस्ट सेम आहे. बघू शकता किती सुंदर वाटतो. जर तुम्हाला मित्रांनो जर छोटी साईजमध्ये पाहिजे असेल बाप्पा तरी बघा आहे, हा ऑलमोस्ट एक 1.5 फुटाचा बाप्पा आहे. बघू शकता किती मस्तपैकी आहे. दादा ह्याच्या हातामध्ये काय येणार काय वगैरे, जसं कोणाला पाहिजे तसं मिळून जाईल काय याच्या असं हातामध्ये बाप्पाच्या वगैरे?
हाताला होल नाही होणार त्याचा, होल लावून देऊ आम्ही.
फुल वगैरे लावून देऊ शकता ना. हां, इथे पाठीमागं बघू शकता किती मस्त मूर्ती आहे बघा. त्यांनी पाठच्या साईडला हे आपल्या शंकराचा अवतार आहे आणि खाली नंदी बसलाय, नंदीवरती बसलाय. खूप मस्त वाटतो, दिसायला खूप वाटतो आणि समथिंग डिफरंट आहे. आणि छोटा बाप्पा पाहिजे असेल तर बघा, हा बघा, हा छोटा आहे किती, बघा किती मस्त वाटतं बघा.
आणि एका जागेवरच जास्ती
हा एक तुम्हाला बाप्पा दाखवतो मित्रांनो. हा बघा कसा आहे, मस्त आहे. डोळे बघा, म्हणजे समथिंग वेगळं आहे, म्हणजे मुख वगैरे याचा बघा. हा कोणता अवतार म्हणता येईल? हे बालगणेशाचं आहे काय? मस्त वाटतो बघा. नंतर पाठीमागे पण बघा, खूप मस्त मस्त सुंदर आहे ते. म्हणजे कलर काम पण भारी आहे आणि बाप्पा पण एकदम मस्त मस्त आहेत. हा बघा एकदम साधा सिंपल एकदम बसला बघा कसा. हे बघा किती मस्त बाप्पा आहे, फार छान. तर मित्रांनो तुम्हाला आता मी इथले ना काही ठराविक बाप्पा दाखवले. ह्या साईडला जे सगळे बाप्पा जे आहेत ना मित्रांनो, हे आहे सगळे POPचे आहेत. हे सगळे प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये आहेत. तुम्हाला 1.5 फुटापासून ते 3 फुटापर्यंतचे बाप्पा इथे आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो मातीचे, म्हणजे शाडू मातीचे बाप्पा दाखवतो. आता हे जे चालू झाले ना चालू, हे शाडू मातीचे आहेत बाप्पा. हे बघू शकता, पाठाचा कलर पण बघू शकता किती मस्त आहे, मोरावरती बसलेला आहे. हे सगळे शाडू मातीचे आहेत आणि हे एक 1.5 फुटाचे बाप्पा आहेत. हे बघा 1.5 फुटाचे, हे सगळे शाडू मातीचे मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा पिवळा पितांबरमध्ये असा पद्धतीने बाप्पा बसला आहे, बैठी मूर्ती आहेत. हा एक मस्त वाटतो, म्हणजे समथिंग डिफरंट वाटतो बघा, किती मस्त वाटतो बाप्पा. हा बघा. त्यानंतर असे काही आहेत, हे बाल गणेश आहे, कागदामध्ये ठेवलेलं आहे. ह्या साईडला पण बघू शकता, काही काय हे ऑलरेडी बुक झालेले आहेत. तुम्हाला जशी व्हिडिओ मिळेल ना, तुम्ही पण या इथे नक्की व्हिजिट करा आणि तुमचा बाप्पा घरचा बाप्पा घेऊन जाऊ शकता तुम्ही, किंवा पहिल्यांदा बुक करू शकता. हे बघा. आणि जर मित्रांनो तुम्हाला इथून जर घेऊन जायचं असेल ना, तर एकदम चिंचपोकळी स्टेशन एकदम बाजूला आहे. म्हणजे जस्ट तुम्ही चिंचपोकळी स्टेशनला वेस्टला आलात ना, तर तिथंच बाजूलाच हे शॉप आहे. हे बघा, जर मोठा बाप्पा पाहिजे असेल, हे बघू शकता मित्रांनो किती मस्त आहेत. हे सगळे आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, शाडू मातीमध्ये आहेत. बघू शकता किती मस्त आहेत.
आपण बघू शकता किती सुंदर आहे. हे अगोदर असे साच्यामध्ये बनायचे गणपती. हे हा स्ट्रक्चर बघा किती मस्त वाटतो. हा पण बघा किती सुंदर आहे बघा. नंतर हा एक दाखवतो तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीने आहे. हे सगळे या साईडला असे ठेवलेत त्यांनी मस्तपैकी लावून. आणि ह्याच्यामध्ये हे येत राहतात नवीन नवीन काय काय जे आता बुक केले झालेत ना. हे बघा तुम्हाला आणखी बाप्पा दाखवतो मित्रांनो. हा एक मला पण एक युनिक वाटला म्हणून. हे बघा कसं आहे, समथिंग वेगळा अवतार आहे, बघू शकता.
हा शेंदूर आहे.
तर मित्रांनो हा एक इथे गणपती बघू शकता. हा एक आहे, हा कोणता सेंदूर बोलतात ना, हां.
हो.
आणि हा आहे ना बालगणेश आहे, पण कृष्णाच्या अवतारामध्ये हातामध्ये बासुरी आली की मस्त वाटतं. आणि मस्त अशा पद्धतीने सजवलं आहे. तर दादा असे जर कोणाला असा गणपती सजवून पाहिजे तर तसं मिळून जाईल ना?
हो.
मग त्याचे काय चार्जेस थोडे मागे पुढे होतील ना, जसं काय जे मटेरियल यूज होतं तसं, पण ते बनवून मिळत आहे ना.
हो.
तर मित्रांनो आपण आलो होतो shree arts, जे आपलं अर्थुर नाकाच्या इथे एक शॉप आहे. म्हणजे एकदम चिंचपोकळी स्टेशनला तुम्ही वेस्टला आलात की बाजूलाच ब्लू बर्ड बेकरीच्या एकदम बाजूलाच आहे हे. तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून पण जर तुम्हाला जर कुठे तुम्हाला जर ॲड्रेस नाही मिळाला तरी त्याच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता, दादाशी कॉन्टॅक्ट करून. आणि मस्तपैकी इथे मूर्त्या, सुबक मूर्त्या आणि ऑलमोस्ट ना 500 मूर्त्या असतील इथे. कारण मी ना कमी वेळामध्येच तुम्हाला काही सिलेक्टेड मूर्त्या दाखवल्या आणि भरपूर मस्त मस्त मूर्त्या आहेत इथे. त्यांची रेखणी आणि कलर काम, त्याच्यावरती वर्क काम केलं ना एकदम भारी आहे. आणि तुम्हाला POP मध्ये पण मिळून जातील आणि तुम्हाला शाडू मातीमधील मध्ये देखील मिळून जातील. तर नक्की या मित्रांनो इकडे बघा, इकडे व्हिजिट करा, इथले बाप्पा कसे असतात. कारण इथले बाप्पा ना भरपूर लांब लांब जातात, कर्नाटक, गुजरातला पण जातात ह्या शॉपमधून. तर खूप सुंदर सुंदर आणि सुबक मूर्त्या असतात, नक्की येऊन इथे व्हिजिट करा. आणि जर मित्रांनो जर तुम्हाला जर गणपती बाप्पाला जर धोतर कसं नेसवायचं हे जर तुम्हाला जर पाहायचं असेल तर इथे हे लोक कारागीर येतात, त्याच्या एक दिवस मी अपॉइंटमेंट घेऊन त्याचे पण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेन. तर मला कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला खरोखर बघायचं असेल तर मी नक्की त्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो तुर्तास मित्रांनो मी इथं थांबतो. माझी व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. व्हिडिओ अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या. बाय बाय मित्रांनो, बाय बाय. आणि ganpati bappa मोरया.